मित्रांनो, आपल्या आयुर्वेदामध्ये अशा अनेक जडीबुटी आहेत की ज्या औषधी गुणधर्मांप्रमाणेच आपल्या शरीरासाठी सुद्धा तेवढ्या लाभदायी असतात. आज आपण अशाच एका औषधी वनस्पतीबद्दल बोलणार आहोत आणि ती म्हणजे सफेद मुसळी किंवा जिला सफेद मुळी सुद्धा म्हणतात. या मुसळीचा उल्लेख फक्त आयुर्वेदातच नाही तर विज्ञानातही केला जातो. ही सफेद मुसळी एवढी गुणकारी आहे की हिचा उपयोग वियाग्रा सारख्या औषधांमध्ये सुद्धा केला जातो. या सफेद मुसळीमध्ये असे सगळे तत्व उपलब्ध असतात जे एका मानवी शरीरासाठी गरज असते. या मुसळीमध्ये विटॅमिन्स असतात, carbohydrates, potassium, calcium, magnesium, steroid, phenol यासारखे अनेक उपयोगी तत्व आढळतात. एवढंच नाही तर ही सफेद मुसळी मधुमेह म्हणजेच डायबिटीज, अर्थरायटिस आणि पुरुषांमधील कामोत्तेजकता वाढवण्यासाठी मदत करते. यासाठी मुसळीला हर्बल वियाग्रा असं सुद्धा म्हटलं जातं. चला तर मग पाहूयात की या मुसळीचे अजून काय काय फायदे आहेत आणि तिचं सेवन कसं करायचं. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, सफेद मुसळी ही प्रेग्नन्सीमध्ये अतिशय फायदेशीर असते. प्रेग्नन्सीमध्ये या मुसळीचं सेवन करणं म्हणजे एखाद्या पॉवरफुल टॉनिक प्रमाणे असतं, जे आई आणि बाळासाठी दोघांसाठीही उत्तम मानलं जातं. पण प्रेग्नन्सीमध्ये सफेद मुळीचं सेवन करण्याआधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्या. आता ज्या महिलांना गर्भधारणेस अडचण येत असतील त्यांच्यासाठी तर सफेद मुसळी म्हणजे रामबाण उपाय आहे. मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी सुद्धा सफेद मुसळी तितकीच लाभदायी असते. सफेद मुसळीच्या सेवनानं इन्सुलिनचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहण्यासाठी उपयोग होतो. सफेद मुसळीमध्ये अँटीऑक्सिडंट गुण भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे ग्लुकोजचं प्रमाणही कमी होतं आणि मधुमेह असणाऱ्या लोकांना लवकर आराम मिळतो. एवढंच नाही तर सांधेदुखीमध्ये सुद्धा सफेद मुसळीने आराम मिळतो. या मुसळीच्या मुळांमध्ये सेफोनन नावाचं एक कंपाऊंड असतं, ज्यामुळे अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी आर्थरायटिस गुण आढळतात. जर का तुम्ही दुधासोबत किंवा पाण्यासोबत या सफेद मुसळीचं सेवन केलं ना तर तुम्हाला अनेक फायदे जाणवतील. सफेद मुसळीचा उपयोग लैंगिक आरोग्य सुधारण्यासाठी केला जातो. सफेद मुसळीच्या सेवनानं इरेक्टाईल डिस्फंक्शन सारख्या लैंगिक समस्येवर नक्कीच तोडगा निघतो. युरिन इन्फेक्शन मध्ये सुद्धा सफेद मुसळी अतिशय लाभदायी असते. जर कोणाला लघवी केल्यानंतर जळजळ होण्याची समस्या असेल तर अशा आजारांमध्ये सफेद मुसळी मदत करते. त्याचप्रमाणे लिकोरियाची समस्या असेल तर ती दूर होण्यास सुद्धा सफेद मुसळीची मदत होते. ज्यांना कोणाला वजन वाढवायचं असेल किंवा शरीराला उत्तम पोषण द्यायचं असेल तर त्यामध्ये सुद्धा सफेद मुसळीचं सेवन हे लाभदायी ठरतं. त्यामुळे शरीराला पोषणही मिळतं आणि वजन वाढण्यासाठी सुद्धा नक्कीच मदत होते. मित्रांनो, सफेद मुसळी ही पचन संस्थेसंबंधी समस्या दूर करण्यासाठी सुद्धा अतिशय उपयोगी ठरते. आजकालच्या धावपळीच्या रुटीनमुळे थकवा हा प्रत्येकालाच जाणवतो.
त्यासाठी सुद्धा तुम्ही सफेद मुसळीचं सेवन करू शकता. त्यामुळे शरीरात ताकद येते आणि दिवसभर तुम्ही ऍक्टिव्ह राहाल. सध्या अजून एक समस्या आहे जी जवळपास सगळ्यांनाच जाणवते आणि ती म्हणजे तणाव, स्ट्रेस. सफेद मुसळीमध्ये तणाव कमी करण्यासाठीचे गुणधर्म आढळतात, जसं की या मुसळीमध्ये अँटी स्ट्रेस आणि अँटीऑक्सिडंट गुण असतात. मित्रांनो, हे झाले सफेद मुसळीचे फायदे, पण यामुळे काही नुकसान सुद्धा आहेत का ते जाणून घेऊया. तर सफेद मुसळी ही एक अशी औषधी वनस्पती आहे की जिच्या सेवनानं कोणतंही नुकसान होत नाही, किमान अद्यापपर्यंत तरी तसं काही आढळून आलेलं नाही. पण जर का तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त याचं सेवन केलं तर मात्र तुमच्या पचन संस्थेवर दुष्परिणाम नक्कीच होऊ शकतात. त्यासाठी सफेद मुसळीचं सेवन करण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. सफेद मुसळीच्या सेवनानं तुम्हाला अनेक फायदे होतील, पण त्यासाठी त्याचं प्रमाण किती असायला हवं, तिची मात्रा किती असायला हवी यासाठी आपल्या डॉक्टरांशी कन्सर्न नक्की करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. सध्या इथेच थांबूयात, पण असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.